नमस्कार. उत्तम निरोगी आयुष्य मिळावं असं प्रत्येकालाच वाटतं आणि त्यासाठीच खालील अफर्मेशन्सचा तुम्ही नियमितपणे वापर केल्यास तुम्ही ते आरोग्य नक्कीच मिळवू शकता. ही अफर्मेशन्स प्रॅक्टिस करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला स्वतःमध्ये ग्रॅटिट्यूड मेंटेनन्स फ्रिक्वेन्सी जनरेट करायची आहे आणि याकरता स्वतःला सांगायचं आहे, मी या पायांनी चालू शकते आहे आज, डोळ्यांनी हे सुंदर जग पाहू शकते, तोंडाने बोलू शकते, याकरता खूप खूप आभार. हाताने मी काम करू शकत आहे, माझी चयापचयाची क्रिया व्यवस्थित चालू आहे, याकरता खूप खूप आभार. हे आभार व्यक्त केल्यानंतर तुम्हाला स्वतःची बेस्ट हेल्थ अचीव केलेली आहे अशी कल्पना करायची आहे आणि ती प्रतिमा, स्वप्रतिमा तुम्हाला डोळ्यासमोर आणायची आहे. तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही स्वतःला पाहता आहात एका बेस्ट हेल्थ कंडिशनमध्ये, जिथे तुम्ही उत्साहाने सळसळता आहात, फार डौलदारपणे चालता आहात, पटापट कामं हाताने उरकता आहात, धावता आहात, पळता आहात, ट्रेकिंग करता आहात, जिने सहजगत्या चढता आहात, उतरता आहात. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःची एक प्रतिमा तुमच्या डोळ्यासमोर उभी केलेली आहे आणि ती प्रतिमा पाहताना तुम्हाला खूप आनंद होतो आहे, कृतज्ञता मनामध्ये दाटून येते आहे आणि तुम्ही ब्रह्मांडाला सांगता आहात, ब्रह्मांडा thank you so much, मला उत्तम निरोगी आयुष्य दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. मी आज हातांनी अगदी सहज मोठी मोठी कामं पार पाडत आहे, धावत आहे, पळत आहे, उत्साहाने सळसळत आहे, ट्रेकिंग करत आहे, हायकिंग करत आहे आणि त्याच्यात मला आयुष्याचा आनंद घेता येत आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. यानंतर तुम्हाला ॲक्शन फ्रिक्वेन्सी स्वतःमध्ये जनरेट करण्यासाठी खालील अफर्मेशन्स प्रॅक्टिस करायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही स्वतःला सांगता आहात, मला व्यायाम करणं खूप जास्त आवडतं, व्यायाम केल्यावर मला खूप फ्रेश वाटतं, हेल्दी वाटतं. मी नेहमी हेल्दी पदार्थ खाण्याचा निर्णय घेते कारण माझी हेल्थ मला खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळे I choose to eat healthy, I choose to eat wisely. खूप भूक लागली म्हणून एकाच वेळेला भरपूर खाणं मला पसंत नाही. मी मोजकं खाते पण ते हेल्दी असेल, मला आनंद देणारं असेल असं खाते. कधी मला वाटलं की थोडंसं तेलकट तुपकट खावं तर मी जरूर खाते, प्रमाणात खाते आणि त्याचाही मी आनंद घेते. त्यामुळे सगळ्या गोष्टी मला सहज पचतात. मी अत्यंत निरोगी आहे. मला ट्रेकिंग करणं, धावणं, पळणं, रनिंग करणं खूप जास्त आवडतं, त्यामुळे या गोष्टी मी आवर्जून करते. मला सायकलिंग करायला खूप आवडतं. I love doing that आणि त्यामुळे मला माझ्यातली एनर्जी फील होते. I love my life आणि त्यामुळेच मी माझ्या स्वतःच्या शरीरावरती खूप जास्त मेहनत घेते.
हे सुंदर आयुष्य दिल्याबद्दल ब्रह्मांडा तुझे खूप खूप आभार. हे सुंदर आयुष्य जगण्याची संधी मला दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या सर्व अफर्मेशन्सची प्रॅक्टिस नियमित केल्यानंतर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. शुभेच्छा. Thank you so much.